ज्या कुणाला वाटत असेल की आमची गाडी मधनं काढावी, वशिलाबाजी करायची असेल, निकालात आम्हाला थोडंसं 2 नंबरला आम्ही उतरलोय, आम्हाला सामना द्या, ह्या बैलगाडी मालकांनी हात जोडून विनंती, ते नाहीत आले, राग आला त्यांना तरी चालेल, त्यांनी नाही आलं तरी चालेल. जे चांगली बैलगाडी ज्यांना खरोखर खेळायचे रितसर त्यांनी ज्या. आणि 21,000 रुपये बक्षीस ठेवायचे कारण हेच की आम्हाला मधनं खेळवा, आम्हाला बक्षीस नको, ह्या गोष्टीला चाप लावण्यासाठी आम्ही हे बक्षीस सिरियल ठेवलेले आहे.
मंडळी, जय जवान जय किसान. मन कोरेगावच्या फाटीवरती आलेलो आहे आणि महाराष्ट्रातील एक आगळं वेगळं मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे की या मैदानाची बक्षिसं बघितली तर सर्व 1 ते 6 पर्यंत सर्व समसमान अशी बक्षीस आहेत. एक आगळं वेगळं मैदान आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. फायनल आहे, क्वार्टर फायनल आहे, मेगा फायनल आहे. एक आगळं वेगळं आणि अनेक बैल गुलालात राहणार एक मैदान आहे. या मैदानाचा आज आपण संपूर्ण आढावा घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
बॅनर बघितला, बॅनर वरती एक समानच बक्षीस असल्यागत बक्षीस आहेत. काय सांगचाल मैदानाविषयी?
नमस्ते. प्रथमतः सर्वांना 26 जानेवारीच्या शुभेच्छा देतो आणि 26 जानेवारीची प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही एक मैदान आयोजित केले आणि आमचे छोटे बंधू आशुतोष भोसले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही 25 जानेवारीला मैदानाचं नियोजन केलेलं आहे. मैदानाचं नियोजन करत असताना आम्ही सगळीकडे बघतोय 1 लाख रुपये 71,000 याप्रमाणे बक्षीस राहतात आणि तिथं तेच तेच बैल फायनल राहतात, दुसरे बैल ही होत नाहीत. त्यामुळे आपण आदतला 5 बक्षिसं 21-21 हजार रुपयाची, दुसऱ्याला 5 बक्षिसं 21-21 हजाराची. आदतचा फायनल सेपरेट होणार आहे, दुसऱ्याचा फायनल सेपरेट होणार आहे. आदतमध्ये फायनलला 21, क्वार्टरला 5-5 आणि मेगाला 2-2 हजार आणि समसमान ढाली सगळ्यांना एकसारख्या ढाली राहतील. तसंच दुसऱ्याला त्या पद्धतीने आम्ही सिरियल प्रमाणे 21-21 हजार, 5-5 हजार, 2-2 हजार त्यांच्या सुद्धा ढाली एकसारख्या राहतील. असं आगळं वेगळं मैदान घ्यायचं आम्ही थोडंसं नियोजन केलेलं आहे.
नक्कीच. एक समान बक्षीस का ठेवले थोडक्यात?
समान बक्षीस म्हणजे का ठेवलंय की सेमी ज्या ह्यानं काढला गाडीनं ती गुलाला पात्र झाली, मग तिनं पुढे 1 नंबर करू द्या किंवा 6 नंबर करू द्या. 6 नंबर जर गेला एका गाडीनं तर त्याला बक्षीस येते 5,000 रुपये, त्याला खर्च सुद्धा भागत नाही. तो सेमी काढतोय म्हणजे त्याच्या पळायची धमक आहे म्हणून तो सेमी काढलेला आहे, मग त्याला 5,000 रुपये मग त्याला ही होत नाही ना. मग आपण सगळ्यांनाच 21,000 म्हणजे 1 नंबर जर तुम्ही केला तर 21,000 आणि 6 नंबर 7 नंबर केला तर तुम्हाला ते 21,000च भेटणार आहे.
अशानं टॉपच्या गाड्या येणार नाही तुमच्या मैदानात?
आपल्या टॉपच्या गाड्या जरी आल्या नाही आल्या तर आपण सर्वसामान्यांसाठी आपण हे मैदान आयोजित केलेलं आहे. पाठीमागचं सुद्धा आपलं सर्वसामान्य बैलांसाठी आपण मैदान आयोजित केलं होतं. आपल्या इथं टोटल जी बैलगाडी मालक आहेत ते 15 बैल आदतला 15 बैलगाडी मालक फायनल पात्र होणार आहे. ती 5 फायनल, 5 क्वार्टर, 5 मेगा फायनल असे 15, दुसऱ्याला 15, 15 दोन्ही 30, 30 गाड्या फायनलसाठी गुलालासाठी पात्र होणार आहेत. 30 दोन्ही 60 बैलगाडी मालक आपण गुलालासाठी पात्र इथं राहणार आहेत आपल्या इथं. म्हणून आपण हे समसमान सगळे बक्षीस ठेवलेलं आहे जेणेकरून सर्वसामान्य माणसांना गुलाल भेटावा.
प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी आपण 1100 रुपये ठेवलेली आहे.
नक्कीच. आणि अजून काय सांगचाल की समालोचन किंवा झेंडा पंच कोण असणार आहेत?
आपण जसं पाठीमागचं ह्याच्यात आम्ही बोलून घेतलं होतं, विकास सर असतील, प्रताप ताते असतील, आपलं धनोडे बापू असतील, ह्यांना आपण बोलून घेतलं होतं. हे म्हणले फायनल सेपरेट सेपरेट ठेवा. आपण सेपरेट फायनल ठेवल्यानंतर आपल्याला गाड्या पण जुळतील आणि संघटनेला धरून मैदान राहील. आता ह्याच्या अगोदर सुद्धा विकास सरांनी ह्याच्यात मैदान घेतलं होतं, ते आदत फायनल वेगळा आणि दुसरा फायनल वेगळा, त्याच ह्याच्यावरती आम्ही हे मैदान घेतलं होतं. आदत फायनल वेगळा आणि दुसरा फायनल वेगळा, हे संघटनेला धरूनच मैदान आम्ही आयोजन केलेलं आहे.
फाटीमध्ये काय बदल राहणार आहे, कमी जास्त अंतर किंवा काय?
फाटीचा एक विषय असा केला आहे आम्ही की फाटी टोटली 1100 फूट भरती आहे, तर फाटी आम्ही पुढच्या बाजूनं 200 फूट आम्ही कमी करणार आहे आणि 850 ते 900 फुटाच्या आम्ही पल्ला ठेवणार आहे. खालनं कमी करायला काय अडचण नाही, पण खालनं जर फाटी कमी केली तर पुढे गाड्या थांबायला लांब जातील, त्यामुळे आम्ही निकाल रेष पाठीमागे सारून घेणार आहे आणि खालची जी सुट्टी जी रेष आहे ती तिथंच ठेवणार आहे.
नक्कीच. आणि ऑनलाईन चिठ्ठ्या काढल्या जातील कसं काय?
चिठ्ठ्या ह्या ऑनलाईनच काढल्या जातील. आपली निसर्गाची नाळ या चॅनलवरती चिठ्ठ्या ऑनलाईन काढल्या जातील आणि लाईव्ह साठी पृथ्वी लाईव्ह आहे, श्री गणेश लाईव्ह आहे, निसर्गाची नाळ आहे, असं 2-3 लाईव्ह राहतील इथं.
नक्कीच. नोंद म्हणजे परवा दिवशी, आदल्या दिवशी काढल्या जातील.
हो, नोंद नाही, नोंद आम्ही काय केले 23 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही नोंद ठेवलेली आहे. आणि एक विषय सांगायचा राहिला की 551च गाडी आम्ही नोंद करून घेणार आहे, त्याच्यावरती आम्ही गाडी नोंद करणार नाही, कारण की आपल्याला 6 फायनल पळवायचे, मेगाचा फायनल पळवायचे, क्वार्टरचा पळवायचे, फायनलचा पळवायचे, असे हे जे आदतचे 6 3 फायनल, दुसऱ्याचे 3 फायनल, असे टोटल 6 फेरे आपल्याला पुन्हा पळायचे. त्यामुळे 551च गाडी नोंद केली जाणार आहे. 552 आली तर आम्ही गाडी घेणार नाही.
मैदान लवकर चालू होईल का, जेणेकरून अंधाराच्या आत मैदान व्हावं?
मैदान बैलगाडी मालकांनी लवकर नोंद करून सहकार्य करावं. मैदान आपल्याला 9 वाजता चालू करून आता दिवस थोडासा मोठा व्हायला लागला, पण 6 वाजेपर्यंत आपल्याला दोन्ही सगळे फायनल पूर्ण आले पाहिजेत. आणि विशेष एक टीप म्हणून सांगतो तुम्हाला, ज्या कुणाला वाटत असेल की आमची गाडी मधनं काढावी, वशिलाबाजी करायची असेल, निकालात आम्हाला थोडंसं 2 नंबरला आम्ही उतरलोय, आम्हाला सामना द्या, ह्या बैलगाडी मालकांनी हात जोडून विनंती, ते नाहीत आले, राग आला त्यांना तरी चालेल, त्यांनी नाही आलं तरी चालेल, जे चांगली बैलगाडी ज्यांना खरोखर खेळायचे रितसर त्यांनी ज्या. आणि 21,000 रुपये बक्षीस ठेवायचे कारण हेच की आम्हाला मधनं खेळवा, आम्हाला बक्षीस नको, ह्या गोष्टीला चाप लावण्यासाठी आम्ही हे बक्षीस सिरियल ठेवलेले आहे.
नक्कीच. काय आव्हान करचाल लोकांना मैदानात?
लोकांना हेच आव्हान की सर्वसामान्य बैलगाडी मालकांसाठी आयोजित केलेलं मैदान आहे, सगळ्यांनी येऊन सहकार्य करावं आणि एकसळकरांचा एकसळ पॅटर्न ह्या प्रकारे हे मैदान आहे, एकसळ नुसार मैदान आहे. बाकी ह्या मैदानात कोणाचाही हस्तक्षेप नाहीये, कुणातल्याही भूलथापांना बळी पडू नका. एकसळ पॅटर्न नुसार मैदान आहे, तुम्ही या सगळ्यांनी येऊन सहकार्य करावे.
नक्कीच. येणारा सगळा जो तुमच्या मैदानाला सर्वसामान्य नागरिक असणार आहे, मैदान चांगलं व्हावं असं मी अपेक्षा करतो.